नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. बघूया बातमी सविस्तर.
थरारक. 8 कमांडोची बाथरूम मधून एंट्री. 35 मिनिटात 17 मुलांच्या रेस्क्यूची इनसाइड स्टोरी. बघूया बातमी सविस्तर. ही कहाणी आहे रोहित आर्याची. मुंबईतील पवई परिसरातील आर्य स्टुडिओमध्ये एका चित्रपटाचं ऑडिशनच्या नावाखाली एक धक्कादायक घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण मुंबई शहरात खळबळ उडाली. एका साध्या कॉस्टिंग कॉल पासून सुरू झालेल्या घटनेने पुढे 35 मिनिटात वेगळेच वळण घेतले. मुंबई पोलिसांच्या क्विक रिॲक्शन टीमने 17 लहान मुलं, एका वृद्धाला आणि एका महिलेला तातडीनं वाचवलं. 38 वर्षीय रोहित आर्या पोलिसाच्या गोळीबारात जखमी झाला आणि नंतर रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला. 8 जणांची कमांडो टीम बाथरूम मधून आतमध्ये घुसली आणि हल्ला केला. कमांडरने सुरुवातीला रोहित आर्याशी बोलून परिस्थिती शांततेने सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने बंदूक आणि केमिकल्स दाखवून जवळ आलात तर गोळीबार करण्याची आणि जाळून टाकण्याची धमकी दिली. जेव्हा त्याने गोळीबार केला तेव्हा पोलिसांनीही प्रत्युत्तरात गोळीबार केला. यात तो जखमी झाला आणि रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला. एअरगन, केमिकल्स, लायटर जप्त. ऑडिशन रूममध्ये गोंधळ उडाला. मुलं भीतीमुळे कोपऱ्यात लपून बसली होती. कमांडो टीम हळूहळू पुढे गेली आणि सर्व मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढले. वैद्यकीय तपासणीनंतर त्यांना त्यांच्या कुटुंबियाच्या ताब्यात देण्यात आले. फॉरेन्सिक टीमने एक एअरगन, काही केमिकल्स आणि एक लायटर जप्त केलं. अधिकाऱ्याच्या मते आरोपी मोठा स्फोट आणि जाळपोळ करण्याचा प्लॅन करत होता.
सर्व पुरावे आता चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. पवई पोलिसांना दुपारी 2 वाजता सुमारास फोन आला की एका व्यक्तीने RS स्टुडिओमध्ये मुलांना ओलीस ठेवला आहे आणि तो स्टुडिओ जाळण्याची धमकी देत आहे. पोलिसांनी ताबडतोब परिसराला घेराव घातला आणि त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान आर्या एक लाईव्ह व्हिडिओ काढत होता. तो दावा करत होता की त्याच्या मागण्या पैशासाठी नाहीत, तर नैतिक आणि न्यायाशी संबंधित आहे.
मैं रोहित आर्या. सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है. और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर जिंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूं और उसमें मर जाऊं. मैं मर जाऊं या नहीं मर जाऊं, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमेटाइज डेफिनेटली होंगे. उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका जिम्मेदार मुझे ना गिना जाए, उसका जिम्मेदार उन लोगों को गिना जाए जो अननेसेसरी ये ट्रिगर कर रहे हैं, जबकि एक नॉर्मल कॉमन पर्सन सिर्फ बात करना चाहता है. मेरी बातें ख़त्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊँगा. मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियां हैं और ये मैं सोल्यूशन देने वाला हूँ सिर्फ बातें करके. Please do not trigger me to do some harm to anybody.
आरोपी मानसिक तणावाखाली होता. घटनेनंतर जप्त झालेल्या व्हिडिओमध्ये रोहित आर्या म्हणाला, मी दहशतवादी नाही, मला पैसे नकोत, मला फक्त काही लोकांना प्रश्न विचारायचे आहेत, पण जर कोणी चूक केली तर मी हे सर्व जाळून टाकेन. पोलिसांच्या म्हणण्यानुसार रोहित आर्या RA स्टुडिओमध्ये काम करत होता आणि एक यूट्यूब चॅनल देखील चालवत होता. तो अनेक दिवसापासून मुलांना चित्रपट ऑडिशनसाठी आमिष दाखवत होता. मानसिक तणावामुळे त्याने हे धोकादायक पाऊल उचलण्याचा पोलिसांना संशय आहे. उपचारादरम्यान झाला मृत्यू.
तपास सुरू. रोहित आर्याला गोळी लागल्यानंतर रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याने असे लहान मुलांना ओलीस ठेवण्याचे भयंकर कृत्य का केले हे शोधण्यासाठी पोलीस आता त्याचे व्हिडिओ, सोशल मीडिया आणि मागील रेकॉर्ड तपासत आहेत. या घटनेने सर्वांनाच मोठा धक्का बसला आणि परिसरात एकच खळबळ उडाली.